आपल्याकडे जिथपर्यंत पैसे असतात तिथपर्यंत जगाकडे पैसे असतात. ज्या दिवशी आपल्या जवळचा पैसा संपेल त्या दिवशी आजूबाजूला कोणाजवळच पैसा नसतो. स्टेटमेंट कळली? समजून सांगतो. आपल्याकडे जिथपर्यंत पैसे असतात ना, <laughs> काय हो, तिथपर्यंत तुम्हाला कोणी नाही म्हणतच नाही. माझं बोलणं समजलं का? अहो या या या, माणसं बघा भेटले की नाही, हा काय लागलं ते या बरं का आमच्याकडे घेऊन जा, कारण त्याला माहिती आहे मागायलाच येणार नाही. मग एक दिवस असा त्याच्यावर उलटा प्रसंग आला आणि त्यावेळेला गेला. त्यावेळेला घरदार इस्टेट संपली होती. म्हणले मागे आपण म्हणाला होता की लागेल तेव्हा या, म्हणून आलो. नाही नाही म्हणले, त्यावेळची परिस्थिती निराळी होती, माझ्याकडे सुद्धा त्यावेळेला होते, आता माझ्याकडे नाहीत, मी होते म्हणून म्हणालो. लक्षात ठेवा, जिथपर्यंत आपल्याजवळ पैसे असतात तिथपर्यंत सगळ्यांच्या खिशात असतात, पण ज्या वेळेला आपल्या खिशातले पैसे संपतात तेव्हा या जगात तुम्हाला देण्याकरता एक रुपया सुद्धा कोणाजवळ नसतो. हे विसरू नका. म्हणून आयुष्यात हितोपदेश सांगतो, कधी आपला खिसा रिकामा करू नका, आपल्या पोटात वागवलेले असले तरी. माझं बोलणं कळलं? चिल्लर त्यांना द्यावी, बंदी नोट आपल्या खिशात ठेवावी. महेश आप्पा मान हलवतायत. <laughs> काय, अरे ते सगळं चांगलंच आहे, तसं काही नाही आहे. हे बघा, रोज बाप लेकानी प्रवचनाला यावं याच्यापेक्षा आणखीन काय आहे, वैशिष्ट्य आहे. <laughs> काय सगळीच मला फार कौतुक वाटतंय की आमचे हे सगळे ट्रस्टी मंडळी आहेत जे जुने, त्या सगळ्यांची पोरं रोज हजर आहेत. आमचे मूळ डुड्ढाचारी बसले तिथे, काय हे सगळे आहेतच की बघा, रोज हजर आहेत. लक्षात ठेवा, ही सुद्धा या लोकांची पुण्याई आहे. यांनी जी गणपतीची सेवा केली तेव्हा त्यांच्याही मुलांना वाटतंय की आपण जावं आणि या धार्मिक कार्यक्रमामध्ये काहीतरी घ्यावं, ऐकावं, आणि उगीच हाजरी लावत नाहीत. हो, अगदी मन लावून, टाळी देऊन, हसून ओढून वा. माझं म्हणणं काय, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून कधीही वायफट खर्च करू नका. आणि एक लक्षात ठेवा, दान जर केलं तर देव एक रुपया दान केलं तर त्याच्यापेक्षा दसपटीने नाही शंभर रुपयाने देतो. ही वस्तुस्थिती आहे. हे बघा, तुकाराम महाराज किती सुंदर लिहित आहेत हितोपदेश. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, पण उदास विचारे वेची करा. धन उत्तम पद्धतीने जोडवा, वाईट मार्गाने नको. एक मला गांधीजींचं फार सुंदर वाक्य आठवतं.
फार सुंदर वाक्य आहे. त्याने असं लिहिलं इंग्रजीमधून, the end is not important but the means are important. अर्थ कळला का? शेवट महत्वाचा नाही. एक म्हणाला मी घर बांधलं, वा वा वा, वास्तुशांती झाली, बरं झालं. घर बांधलं, शेवट चांगला झाला हे महत्वाचं नाही, कसं बांधलं हे महत्वाचं. The end is not important but the means are important. काम माझं शेवटला गेलं याला महत्व नाही, गेलं शेवटला ते कसं गेलं हे महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, नको त्या मार्गाने शेवटला गेलं तर घरात आहे त्यांना.